सांगतो ना, त्या गणपती बाप्पांची विटंबना बघा. ज्यांना विटंबना करायची असेल ना, माझं तर मत आहे त्यांनी बसवूच नाही गणपती बाप्पा. तेवढ्यावर आहे का? सगळा सगळा जग उदो उदो करतोय, तुम्ही नाही बसवला तर काय फरक पडणार आहे का? काहीच फरक नाही पडत. पण जर पुण्य होत नसेल आपल्याकडून तर पाप नाही करू माणसाने. दहा दिवस त्या भगवान गणेशाचे पूजन केलंय ना आपण, तर त्याचं विसर्जन योग्य पद्धतीनं व्हावं. जर योग्य पद्धतीने विसर्जन करता येत नसेल तर आपण गणपती बाप्पांची स्थापना करूच नाही. अंतकरणामध्ये किंवा दुसरं असेल ज्या ठिकाणी तुम्हाला जाऊ वाटतं, किंवा घरात बसा. घरात प्रत्येकाच्या गणपती बाप्पा आहे, तिथं बसा आणि त्यांच्या समोर आरती म्हणत बसा दहा दिवस. पण अशा पद्धतीचं पाप करू नका, कारण देव आहे, सगळं पाहतायत ते सगळं. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. हे एका देवासाठी नाहीये, हे सगळ्या देवांसाठी, हे गणपती बाप्पालाही लागू पडतं. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, अखिल कोट ब्रह्मांड नायक आहे, सगळं पाहत आहे, तुमच्या सुखदुःखाचं निवारण करू शकतात. मग तुम्ही विटंबना केल्यानंतर तुम्हाला शिक्षा नाही होणार? होईल ना, लगेच नाही होत. त्याच्या काठीत आवाज नसतो, पण बसते नक्की. काय हा, ज्याला बसली ना त्याला समजते हे कशाबद्दल बसली ते. पण काशीला गेलो, तीर्थयात्रेला गेलो तर सांगता येते. मांजर मारली तर पोतीत घालून कचट्यात फेकतात. दाखवतात का लोकांना माझ्याकडून मांजर नेली म्हणून? नाही ना, गुपचूप पिशवीत बांधतात आणि लांब जाऊन सोडतात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, विठ्ठल विठ्ठल.